दंडवत. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबू, जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर असे चार नित्य पदार्थ आहेत. तर आपल्याला त्यापैकी आपण जीव आहोत. आपल्याला आपण कोण आहोत हे बी कळत नाही, जीव कोण आहे हे कळत नाही, आपल्याला देवता कोण आहेत, कशा आहेत ते बी कळत नाही, आपल्याला परमेश्वर कसा आहे हा बी कळत नाही, आपल्याला पर प्रपंच कसा आहे हा बी कळत नाही. कारण आपण जन्मताच अज्ञानी जन्मत असतो आणि हे अज्ञान आपल्याला मूळचंच आलेलं आहे. को कशामुळे आलं आहे? कारण आपल्याला अनादी अविद्या लागलेली आहे. आपण अनादी अविद्यायुक्त केवळ आहोत आणि त्या अनादी अविद्येमुळं आपल्याला अज्ञान आलं आणि अन्यथा अज्ञानामुळं अन्यथा ज्ञान आलं, अन्यथा ज्ञानामुळं आद्यमळ लागला आणि आद्यमळामुळं जीवत्व आलं आपल्याला. तर ह्याप्रमाणे आपल्याला आपण मूळचेच अज्ञानी आहोत. मग आपण जीवाला देव समजितो, जीवाला देव समजितो, दे देवाला जीव समजितो, परमेश्वर आणि प्रपंचाला देव समजितो, देवाला प्रपंच समजितो. आणि असं म्हणजे अज्ञान आपलं आहे. अनाते अन म्हणी जातो आपण, म्हणजे एकाला दुसरंच नाव ठेवतो. तर हे चूक आहे. आणि हे जे अज्ञान आहे हे अज्ञान केव्हा फिटेल मग आपलं? जोपर्यंत तुम्ही शास्त्राभ्यास करत नाही. आणि शास्त्राभ्यास तुम्हाला घरी होत नसतो. शास्त्राभ्यास करायला तुम्हाला संतांच्या संगतीत जावं लागते. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकडावा श्रीपती येणे पंचे. साधू बोध झाला नुरोने ठेला ठाईचा मुराला अनुभवे, असं संतांनं वेळोवेळी आपल्याला सांगितले. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की ज्ञाता विरक्ताचा संग कीजे. तुम्हाला कशा कोण्या माणसाचा संग करा म्हणले? ज्ञानी असून विरक्त पाहिजे आणि विरक्त असून ज्ञानी पाहिजे. दोन्ही अंग त्याच्याजवळ असले पाहिजे. दिसता ज्ञानी असून विरक्त जर नाही तर मग तो बी कामाचा नाही, आणि निसता विरक्त आहे आणि त्याजवळ ज्ञान नाही तर तो बी कामाचा नाही. ज्ञाता विरक्ताचा संग किती आणि त्याच्या संग राहून त्याच्या मती म मनाप्रमाणे त्याच्या म्हणण्याप्रमाणे आपण वागलं तरी आपण जमतंय. आपण ज्ञान घेतलं तरी चालतंय आणि ज्ञान नाही घेतलं आणि तो जसा वागन तसं जरी आपण वागलं तरी आपलं भलं होते. का मग गीतेमध्ये सांगितलं ते पी त्या ती ते पी च्या ती तरंतैव मृत्युम श्रुती परायण, असं गीता सांगते की त्याप्रमाणे त्याच्या वागलं तरी बी आपलं भलं होते. म्हणून माय बाबा आणि त्याच्या संगतीत राहून आपण शास्त्राभ्यास केला पाहिजे आणि शास्त्रानुसार परमेश्वर कसा आहे, देवता कसे आहेत, जीव कसा आहे आणि प्रपंच कसा आहे हे समजून घेतलं पाहिजे. कारण ते समजलं तरच आपल्याला पुढचे पाऊल टाकता येतात. आणि यासाठी मायबाबा गुरु हा चांगला पाहिजे, आपला गुरु हा ज्ञानी भेटला पाहिजे, ज्ञात विरक्त पाहिजे. तर असा गुरु भेटला तर आपल्याला शास्त्र त्याच्याजवळ अभ्यासायला सोपं जातं आहे आणि शास्त्र आपल्याला अवगत होतं आहे. तर मायबाबा श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात, अर्जुन हा एक जीव आहे आणि श्रीकृष्ण महाराज एक परमेश्वर अवतार आहेत, परब्रह्म परमेश्वराचे अवतार. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, अर्जुना इमम विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मन्ये प्राह मनोरिक्ष्वा कवे पुढे योम परंपरा प्राप्त मिमम राजेशेदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. अर्जुना, मी हा हे जे तुला ज्ञान सांगत आहे तर हे ज्ञान मी आत्ताच सांगतो असं नाही. मी आधी आधी हे इमम हे यवम हे जे ज्ञान आहे मी आधी म्हण कोणाला सांगितलं, इमम योस योगम प्रोक्तवान हम विवस्वानाला सांगितलं. विवस्वानानं आपला पुत्र म्हणून म्हणून इक्ष्वाला सांगितलं. आणि असं परंपरेनं चालत आलेलं ज्ञान आहे. तू माझा भक्त आहेस, भक्तोशी मी सखा शेती सखा आहेस आणि त्यामुळं मी तुला हे ज्ञान सांगत आहे. तर मग अर्जुन हा जीव असल्यामुळं आणि त्याला काही हे समजलं नाही, तो त्याचा काही भरोसा श्रीकृष्ण महाराजाच्या बोलण्यावर बसणं. तो म्हणतो, देवा अपरम होतो जन्म, परम जन्म युवस होता, तुमचा तर जन्म आजकालचा आहे आणि विवस्वानाचा जन्म तर कवाचा आहे, परम जन्म युवस होता कथमेत द्विजानियाम तो माधव भक्तवाणी ती. तू त्याला हे ज्ञान सांगितलं हे कशाहून समजू मी, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतोय. जीव विचारीनच ना तो, कारण तो जीव आहे, परमेश्वर परमेश्वर आहे. श्रीकृष्ण महाराज परब्रह्म परमेश्वराचे अवतार आहे. तर मग श्रीकृष्ण महाराज त्याला त्याचं ऐकून घेतात आणि त्याला म्हणतात, अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तो अर्जुना, अर्जुना तुझे माझे अनेक जन्म झाले, बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तो अर्जुन तान्यहमेद सर्वांनी न तो मेथ परंतप. त्यातले मला सर्व माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही अर्जुना. तान्य वेद सर्वांनी न तो मेथ परंतप. कारण मी कोण आहे? मी आजोपी आहे, अजन्म आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सण प्र सर्व भूताचा मी प्राय भूतानामी स्वरूपी सन, परमेश्वर आहे सर्वभूताचा. भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. प्रकृतीला अधिष्ठित करून मी जन्माला येत असतो. माय बाबो, ही प्रपंच रचना झाल्यावर चारही पदार्थ ह्या प्रपंचात येत असतात. जीव येतो, देवता येतात, प्रपंच येतो आणि परमेश्वर येतात. तर जीव हा जीवाला माया इथं आणून सोडते. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधान एव तत्का देवना हा मायाध्यक्षेने प्रकृती सुयते सचराचरम हेतू नानेन कौंतेय जगते. असे अनेक पुरावे जीवाला जीव जीवाबद्दल आहेत. तर जीव हा मायाच्या बंधनात आहे आणि माया त्याला तमा म्हणजे अव्यक्तातून काढून व्यक्तात आणते आणि मग तो प्रपंचात येतो. आणि एकदा प्रपंचात आला की त्याला संवाद झाल्याशिवाय किंवा माया जाऊन येईल त्यावेळेसच ती वापस जातो, तोपर्यंत जात नाही. आता दुसरा जीव देवता, देवता ह्या परमेश्वराच्या प्रवृत्तीनं आणि माया त्याला इथं प्रपंचात आणते. ते ब्रह्मंडस्थ होतात, वळांगण्या होतात आणि त्या जोपर्यंत प सृष्टीचा सवार होत नाही तोपर्यंत त्या वापस जाऊ शकत नाहीत. जीव इथं येतो आणि जीव येतो आणि जीव आल्यानंतर जीवाला पर माया इथं आणून सोडते आणि जीव जोपर्यंत प्रपंचात सवार होत नाही तोपर्यंत जीव इथंच असतो. आणि प्रपंच येतो तो बी ती सुट्टी सवारापर्यंत इथंच असतो. तर हे चारही तिन्ही पदार्थ इथंच असतात, परंतु परमेश्वर हा कधी कधी येत असतो. कवा परमेश्वर हा नित्यमुक्त असल्यामुळं, कोणाच्याही बंधनात नसल्यामुळं आणि त्या सर्वाधिकारी असल्यामुळं तो केव्हा बी येतो आणि तो केव्हा बी जाऊ शकतो. तर संभवामी युगायुगात एकांबार येतो. काय म्हणजे परमेश्वर म्हणले मी आजो पिसन नव्हे आत्मा भूतानामेश्वर पिसन प्रकृतीला प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्मा माया. प्रकृतीला अधिष्ठित करून मी इथे येत असतो. आणि कशाने येतो? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि कवा येतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी कधी कधी इथं येत असतो. आणि अर्जुना तू जीव आहेस, तुला माया इथं आणून सोडते. अव्यक्ताधीनी व्यक्त अव्यक्त स्थितीत येते, पुन्हा व्यक्त स्थितीत आणून सोडते. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधानैव तत्र का देवना. आणि जीव हा मायेच्या वशात आहे, परमेश्वराच्या वशात माया आहे. प्रकृती स्वामधिष्ठ आहे, प्रकृतीला अधिष्ठित करून परमेश्वर अवतार घेत असतो.
आणि माया जीवाला माया इथं आणून सोडते, एवढा फरक आहे. आणि त्यामुळं परमेश्वर जे सांगतात त्याच्यावर भरोसा जीवाचा बसत नाही. आणि जीव आपल्याला आपण आपल्याला प इथं प्रपंच कळत नाही, परमेश्वर कळत नाही, देवता कळत नाहीत आणि काहीच कळत नाही. परंतु आपण जर संतांच्या संगतीत गेलो आणि मग आपल्याला गीता ज्ञाना गीता शास्त्रासारखं गीताशास्त्र आपल्याला जर अभ्यासायला भेटलं तर त्यामध्ये आपले सगळे संदेह निघून जातात. काय परमेश्वर कसा आहे, देवता कशी आहे, जीव कसा आहे, हे सगळं सगळं माहीत होतं आहे माय बाबा. त्यामुळं आपण संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी. आणि तो संत कसा पाहिजे? ज्ञा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले, ज्ञाता विरक्ताचा संग कीजे. तो ज्ञानी असून विरक्त पाहिजे, विरक्त असून ज्ञानी पाहिजे. ज्ञाता विरक्ता संग कीजे. आणि म्हणून साधुबोध झाला नुरोने ठेवा ठाईच मुलाला अनुभवे असं म्हणले ते. आणि संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची, असं अनेक संतांना संताबद्दल सांगितलं आहे. हे गुरु हा आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर गुरु आपल्याला चांगला भेटला पाहिजे आणि आपण तशा गुरुच्या तलासमध्ये जाऊन आपण तसा गुरु शोधून काढून त्याच्या संगती राहिले पाहिजे आणि त्याच्या संगती राहून मग गीता अभ्यास केला पाहिजे. आणि गीतेतून हा परमेश्वर कसा आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण परमेश्वर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना जन्म कर्मच मे दिव्ये मेव मेव ते तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति अर्जुन. माझं जन्म कर्म ज्याला समजलं त्याला पुन्हा हा देह सोडून गेल्यानंतर पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही अर्जुना. त्यामुळं मायबाप हा तुम्ही परमेश्वर कसा आहे हे समजून घ्या. कारण परमेश्वर आपल्याला कळत नाही, देवता कळत नाहीत, जीव कळत नाही, प्रपंच कळत नाही. परंतु संतांच्या संगतीत गेलं तर हे सगळं आपल्याला कळू शकतं. म्हणून संतांच्या संगतीत जा, गीताभ्यास करा आणि परमेश्वर कसा आहे हे समजून घ्या आणि पुन्हा ह्या नश्वर संसार येऊ नका अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि दुसरी विनंती करतो बाय हो, हा Deval official group आहे, याच्यावर जर तुम्ही नवीन असाल तर याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.